नमस्कार हो.
हां, नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव काय?
शिवराज हरीश फुलेवार.
प्रॉपर कुठले?
प्रॉपर मी उमरखेडला असतो.
हां.
उमरखेडला राहतो, पण अ, शेती ढाणकीला.
हा कपाशीचा प्लॉट आहे आपला. तर या प्लॉटसाठी याची लागवड कधी केली आपण?
ती तीन जुलै तीन जुलैची लागवड आहे.
ती तीन जुलै दोन हजार चोवीसची लागवड आहे.
चोवीसची, हां.
आणि यासाठी कशा पद्धतीनं लागवड करताना केल्यानंतर खत?
त्याच्यानंतर एक अ, वीस बावीस दिवसानंतर अ, निंदन झाल्यानंतर आपण अ, खत टाकलं वीस वीस झिरो तेरा आणि त्याच्यासोबत मल्टीप्लायर तीन किलो वापर आपण तीन एकरला.
हां. तीन एकरला तीन किलो मल्टीप्लायर वापरलं.
हां.
तर याच्या अगोदर मागच्या वर्षी तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केला होता का?
नाही, मागच्या वर्षी मल्टीप्लायरचा वापर केला नव्हता, पण यावर्षी मला रिझल्ट चांगले मिळाले त्याचे.
हां. मल्टीप्लायर तो मागच्या वर्षी तुमच्याकडे कापूस असेल ना?
हां हां, मागच्या वर्षी कापूस होता,
हां.
पण अं,
आज रोजी तुमच्याकडे
यावर्षी मला म्हणजे मल्टीप्लायरचं थोडेसे रिझल्ट चांगले वाटत आहे. तरी मी
रिझल्ट काय, म्हणजे रिझल्टमध्ये काय, म्हणजे फय काय फरक वाटते मागच्या?
व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली आहे कापसाची आणि ब्रांचिंग वगैरे चांगला आहे आणि प्रतिकारशक्तीला चांगला आहे.
हां, ग्रोथ आणि हां, फुटवे वगैरे काढले. हां, पानाची साईज वगैरे, पानाची
प्रतिकार झाडामध्ये डेफिशियन्सी राहत नाही कशाची आणि प्रतिकारशक्ती चांगल्या चांगल्या प्रकारे उपलब्ध होते झाडामध्ये.
हां हां. पानाची तुरीच्या पा तुरीच्या कापसाची
आणि तू तूरसुद्धा तूरसुद्धा तुरीच्या वाढीसाठी पण चांगला आहे हे.
चांगली आहे का? हां, इतर शेतकऱ्या
पण अ, रासायनिक खत जास्त वापरण्यापेक्षा याच्यावरच भर देऊन आपण अ, एक ड्रेंचिंगमध्ये आपण मल्टीप्लायर वापरलं तरी त्याचा कास्तकारांना खूप फायदा होईल.
हां
आणि हे सगळ्यात शेवटी कापूस लावला मी. पहिले सोयाबीन पेरायचं होतं, नंतर मी डिसिजन चेंज केलं.
हां हां हां.
न- नंतर मग तीन जुलैचा प्लॉट आहे.
तीन जुलैचा प्लॉट, तीन जुलै म्हणजे जवळपास एक सव्वा महिना झाला, जास्त कालावधी झाला नाही.
हो, एक सव एक एक दीड महिना समजा.
हां, तर बाकीच्या शेतकऱ्या चांगलं समाधानकारक वाट मल्टीप्लायरचा रिझल्ट चांगला वाटतो.
पण मला बाकीपेक्षा बऱ्यापैकी हे झालं. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. बिलकुल निश्चित सगळ्या कास्तकारांनी वापरावे.
ओके, धन्यवाद भाऊ. मी संतोष विठ्ठलराव माने, मल्टीप्लायर ब्रँच ऑफिस संचालक आणि मल्टीप्लायर अधिकृत विक्रेता. माझा संपर्क नंबर आहे पंच्याण्णव एकोणतीस एकतीस साठ छप्पन.